अर्जुना हा नित्यु अचळु हा शाश्वतु सर्वत्र सदोदितु परिपूर्णु हा. म्हणून हे अर्जुना, हा आत्मा नित्य, स्थिर व शाश्वत असून सर्व ठिकाणी परिपूर्ण व्यापक रूपाने भरलेला आहे. अव्यक्तोऽयमचिन्त्योऽयमविकार्योऽयमुच्यते तस्मादेवं विदित्वेनन्नानुशोचितुमर्हसि. हा आत्मा अव्यक्त म्हणजे इंद्रियांना अगोचर आहे. हा अचिंत्य म्हणजे मनाने न समजणारा, तसेच हा विकाररहित म्हणजे कधीही न बदलणारा आहे. म्हणून अशा प्रकारच्या आत्म्याला जाणल्यावर तू शोक करणे योग्य नाही. हा तर्काचिये दिठी गोचर नोहे किरीटी ध्यान याचिये भेटी उत्कंठा वाहे. आत्मा हा तर्कशास्त्राच्या दृष्टीने दिसणारा नाही. ध्यान आत्म्याच्या भेटीची उत्कट इच्छा करीत असते. हा सदा दुर्लभू मना आपुनोहे साधना निस्सीमु हा अर्जुना पुरुषोत्तमु. हे अर्जुना, हा आत्मा मनाला दुर्लभ आहे म्हणजे तो मनाला जाणता येत नाही. हा कोणत्याही साधनाला प्राप्त होत नाही. हे पुरुषोत्तमा, हा आत्मा अनंत आहे. हा गुणत्रय रहितु अनादि अविकृतु व्यक्तीसी अतीतु सर्वरूप. हा आत्मा सत्व, रज, तम या गुणांनी रहित आहे, अनादी आहे, विकार रहित आहे आणि आकाराच्या पलीकडचा विकार न पावणारा सर्वव्यापी असा आहे.